नमस्कार मंडळी, मी विनोद रायकर. मी आज बोरी गावात आलो आहे. ग्रामीण भागात आजही पारंपरिक पद्धतीने मकर संक्रांतीची सुगडी बनवली जातात. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील बोरी गावातील जगन्नाथ बाबा जाधव गेले अनेक वर्षापासून स्वतःचा वडिलोपार्जित व्यवसाय सांभाळत आहेत. साठ वर्षापासून बाबा या क्षेत्रात आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्या पारंपरिक चाकावर काम करत आहेत ते शंभर वर्षापूर्वीचे आहे. अलीकडच्या काळात आधुनिकतेचा बदल जरी झाला तरी जुन्या पारंपरिक चाकावर काम आजही जगन्नाथ बाबा जाधव हे करत आहेत. वर्षभरात ते चुली बनवणे, अक्षय तृतीयेला लागणारी कराकेळी बनवणे, उन्हाळ्यात लागणारे माठ इत्यादी वस्तू ते बनवत असतात. सध्या मकर संक्रांतीची सुगडी बनवण्यात बाबा व्यस्त आहेत, तेही जुन्या पारंपरिक शंभर वर्षापूर्वीच्या लाकडी चाकावर. हे लाकडी चाक शंभर वर्षापूर्वीचे आहे.
काढू का? हो.